पाव भाजी, मिसळ पाव, मटण किमा, मटण, मटण खरडा, पिठलं,ठेचा, लसणाची फोडणी दिलेली चविष्ट मेथी. मी काय मेनू कार्ड वाचत नाही, पण हे सगळे पदार्थ आपल्या रोजच्या जीवनातले आणि आपल्या आवडीचे. पण या सगळ्या पदार्थांच्या चवीमध्ये आता बदल होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे लसूण. सध्या महाराष्ट्रात लसणाचे भाव हे 500 रुपये प्रति किलो चालू आहेत. काही ठिकाणी हेच भाव 600 रुपये झाले आहेत. पण लसणाला अचानक मटणाचे भाव का आले आहेत, हा प्रश्न तुम्हालाही जरूर पडला असेल. मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. तर लसणाचे भाव का वाढले याचं कारण शोधायचं ठरवलं आणि जरा माहिती घ्यायला सुरुवात केली. पहिलं महत्वाचं कारण, महाराष्ट्रात लसणाचे उत्पादन खूप कमी प्रमाणात घेतलं जातं. महाराष्ट्र हा लसणासाठी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि गुजरातवरती अवलंबून आहे. दुष्काळजन्य परिस्थितीमुळे सध्या मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधील लसणाचे उत्पादन हे घटले आहे. त्याचा परिणाम होतोय असा की आपल्या अन्नांच्या चवीमध्ये फरक पडतोय. तर एवढी माहिती वाचण्यात आल्यानंतर माझ्या मेंदूंनी मला अजून एक प्रश्न विचारला, तर कृषी संपन्न आपल्या महाराष्ट्रात लसूण का कमी उत्पादित होतो? आणि याच प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी बोलायला गेलो ते ॲग्रोवनचे पत्रकार अनिल जाधव यांनाशी. ते म्हणतात, प्रत्येक राज्याच्या शेतीचे एक कल्चर असते आणि आपल्या महाराष्ट्रात लसणाच्या लागवडीबाबत एवढे प्रयत्न झालेले नाहीत. म्हणजेच महाराष्ट्रात लसूण घेतलं जात नाही का, तर असं नाही. काही भागात लसूण शेती जरूर केली जाते, पण ती कांद्याच्या तुलनेत खूप कमी आहे. त्यामुळे उत्तरी राज्यांकडून आपण लसूण घेतो. हे झालं कारण. पण हा लसूण आपल्या कधी आवाक्यात येणार, तर उत्तर सोपं आहे. लसणाचे उत्पादन कमी झाल्याने लसणाचे भाव वाढले आहेत आणि गेल्या वर्षी लसणाला भाव कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांनी लसणाचे उत्पादन घेतले नाही. त्यामुळे आता नव्या हंगामातील लसूण हा मार्केटमध्ये येण्यास सुरुवातही झाली. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यामध्ये लसणाचे भाव नक्कीच कमी होऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.